गाई पालनापेक्षा शेळीपालन आणि मेंढी पालन याचं आर्थिक गणित थोडंसं उलगडून सांगितलं, ते कसं परवडतं हे सांगितलं. परंतु प्रत्येकाची दृष्टी वेगळी असते, त्याप्रमाणे जर शेळीपालन आणि मेंढी पालनामध्ये जास्त आणि शासनाने राबवलेल्या योजनांमध्ये शेळी आणि मेंढी पालनासाठी कोणत्या फायदेशीर आहेत या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे.
व्यावसायिक रस
जिल्हा पातळीवरती शेतकरी अर्जही करतात, परंतु काही योजना ह्या लकी ड्रॉ प्रमाणे काढल्या जातात. म्हणजे लाईव्ह स्टॉक मिशन म्हणजेच राष्ट्रीय पशुधन योजना ही केंद्र सरकारद्वारे राबवली जाते.
नॅशनल
या योजनेमध्ये मात्र लकी ड्रॉ वगैरे अर्ज करावा लागतो, तुमच्या अर्जाची छाननी पडताळणी केली जाते आणि जर सगळे कागदपत्र व्यवस्थित असतील तर ही योजनेसाठी तुम्ही पात्र ठरता.
ऑनलाईन अर्ज काही
ही योजना म्हणजेच राष्ट्रीय आपण शेळी आणि मेंढी पालनासंदर्भात चर्चा करणार आहोत.
आज मात्र पशुधन योजना
त्यामुळे आपल्याला शेळी पालनासाठी नॅशनल स्टॉक मिशन अंतर्गत नेमकं किती कर्ज मिळतं आणि किती नगांसाठी किती कर्ज मिळतं याबद्दल आपल्याला काही आर्थिक फायदा होणार आहे हेही लक्षात घेऊन एक व्यावसायिक वृत्ती असणाऱ्या तरुणांनी या योजनेचा नक्की लाभ घ्यावा.
मधून आपल्याला
कारण उद्योजक बनण्यासाठी, नवीन स्टार्टअप तयार करण्यासाठी प्रत्येक तरुणासाठी ही एक नवीन संधी हा खूप मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो.
तुमच्या आयुष्यात संधी आहे.
त्यामुळे या योजनेचा नक्की लाभ घ्या आणि नॅशनल स्टॉक मिशनच्या अंतर्गत तुम्हाला आवडीचा असा शेळीपालन असो, गाईपालन असो, मेंढीपालन असो किंवा कुक्कुटपालन असो, या कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्ही उतरून तुमचं नशीब आजमावलं पाहिजे. असेच नवीन आणि प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडली तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. ग्रामीण भागामध्ये शेळीपालन, मेंढीपालन, कुक्कुटपालन, गाईपालन, म्हैसपालन अशा वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये तरुण शेतकरी स्वतःचं नशीब आजमावतोय. शेतीचा पूरक व्यवसाय म्हणून आणि तसेच आता मुख्य व्यवसाय म्हणून सुद्धा हे व्यवसाय आता ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरोघरी दिसतात. तर मित्रांनो, ह्याच व्यवसायाला जरा व्यावसायिक स्वरूप येण्यासाठी शासनाने काही योजना राबवलेल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला गाय पालनापेक्षा शेळीपालन आणि मेंढीपालन याचं आर्थिक गणित थोडंसं उलगडून सांगितलं, ते कसं परवडतं हे सांगितलं. परंतु प्रत्येकाची दृष्टी वेगळी असते, त्याप्रमाणे जर शेळीपालन आणि मेंढी पालनामध्ये जास्त रस असणाऱ्या व्यावसायिकांसाठी आणि शासनाने राबवलेल्या योजनांमध्ये शेळी आणि मेंढी पालनासाठी कोणत्या फायदेशीर आहेत या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या योजना राबवत असतं. त्याची अंमलबजावणी जिल्हा पातळीवरती ग्रामीण भागामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी आपल्याला संपूर्ण माहिती देतील, परंतु शेतकऱ्यांनी त्यांच्यापर्यंत जाऊन ह्या विविध योजनांची माहिती घेणं आवश्यक आहे. शेतकरी अर्जही करतात, परंतु काही योजना ह्या लकी ड्रॉ प्रमाणे काढल्या जातात. म्हणजे 10 लाभार्थ्यांसाठी जर अर्ज मागवले तर 100 अर्ज आले तर 90 लोकांना त्यातून योजनेचा फायदा मिळत नाही. परंतु लोकांचा असा ग्रह होतो की शासकीय योजना मिळत नाही.
शासकीय योजना असतात, परंतु काही वेळी आपल्याला मिळत नसतील तर आपण दुसऱ्या एखाद्या योजनेमध्ये आपल्याला लाभ मिळतो का हे पाहिलं पाहिजे. तर मित्रांनो, या सगळ्यांना एक पर्याय आहे, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणजेच राष्ट्रीय पशुधन योजना ही केंद्र सरकारद्वारे राबवली जाते. या योजनेमध्ये मात्र लकी ड्रॉ वगैरे असं काहीच नसतं. तो ऑनलाईन अर्ज करावा लागतो, तुमच्या अर्जाची छाननी पडताळणी केली जाते आणि जर सगळे कागदपत्र व्यवस्थित असतील तर ही योजनेसाठी तुम्ही पात्र ठरता. ही योजना म्हणजेच राष्ट्रीय पशुधन योजना राबवण्यामागचा सरकारचा हेतू आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. आजपर्यंत शासनाने लोककल्याणकारी योजना भरपूर राबवल्या, परंतु त्या फक्त कागदावरती वापरल्या गेल्या हे त्यांच्या निदर्शनास आलं. देशातील पशुधन हे त्या पटीमध्ये वाढलेलं दिसत नाही. त्यामुळे आता प्रत्यक्षपणे ही योजना व्यवस्थितपणे केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयामार्फत राबवली जाते. ही योजना अंमलात आणण्यासाठी मात्र त्या संबंधित अर्जदाराच्या संबंध राज्य सरकारद्वारे ही योजना राबवली जाते. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर अर्ज केला तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत असणाऱ्या जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावरती अधिकारी या स्थळाची पाहणी करून यासाठी आपण पात्र आहोत का किंवा सगळे निकष पाळलेत का हे पाहून आपल्याला अर्जाला मंजुरी दिली जाते. राज्य सरकारच्या कमिटीमध्ये याला मंजुरी मिळून हे केंद्राला पाठवलं जातं आणि केंद्र सरकारद्वारे या योजनेची तुम्हाला मंजुरी दिली जाते. अशा पद्धतीने थोडक्यात या स्कीमचा आपल्याला फायदा घेता येईल. यामध्ये नेमका अर्ज कोण करू शकतो याचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये वैयक्तिक शेतकरी असतील किंवा महिला बचत गट म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुपच्या महिला असतील त्या त्या गटाद्वारे पण अर्ज करू शकतात किंवा शेतकऱ्यांचे पण सामूहिक शेतकऱ्यांचे गट असतात तेही करू शकतात. काही सहकारी संस्था असतात त्यासुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. मग या स्कीममध्ये नेमकं आपल्याला कोणकोणत्या गोष्टीसाठी अर्ज करता येतो त्याची आपण थोडक्यात माहिती पाहू. यामध्ये आपल्याला गाई पालन, म्हैस पालन, शेळी आणि मेंढी पालन तसेच कुकुट पालन, त्याच पद्धतीने ससे, वराह पालन, गाढव, उंट पालन यासाठी सुद्धा अर्ज करता येतो. आज मात्र आपण शेळी आणि मेंढी पालनासंदर्भात चर्चा करणार आहोत. त्यामुळे आपल्याला शेळी पालनासाठी नॅशनल स्टॉक मिशन अंतर्गत नेमकं किती कर्ज मिळतं आणि किती नगांसाठी किती कर्ज मिळतं याबद्दल आपण आज विचार करू. शेळी पालन आणि मेंढी पालन यामध्ये नॅशनल स्टॉक मिशन अंतर्गत आपल्याला जर प्रकल्प राबवायचा असेल तर आपल्याला 100 शेळ्या आणि 5 बोकड आणि जर मेंढी पालन असेल तर 100 मेंढ्या आणि 5 नर या पद्धतीने आपल्याला कमीत कमी प्रकल्प सुरू करावा लागेल. म्हणजे 100 शेळ्या 5 नर, 200 शेळ्या 10 नर, 300 शेळ्या 15 नर, 400 शेळ्या 20 नर आणि 500 शेळ्या आणि 25 नर अशा पद्धतीने याचे 5 स्तरावरती आपल्याला ही योजना राबवता येईल. यामध्ये आपल्याला 100 शेळ्यासाठी 10 लाख, 200 शेळ्यांसाठी 20 लाख आणि त्याच पद्धतीने आपल्याला 500 शेळ्यांसाठी 50 लाख अनुदानासाठी आपण पात्र होतोय. म्हणजेच 20 लाखापासून तर 1 कोटीपर्यंत जर तुमच्या प्रकल्पाचा खर्च असेल तर त्याला 50% अनुदान मिळून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेसंदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी माहिती दिली जाते, परंतु त्या माहितीमधील सत्यता पडताळूनच आपण त्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आपण पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची मदत घेऊन आणि त्यांच्याकडून ही स्कीम समजून घेतली पाहिजे. या स्कीममध्ये आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. या प्रकल्पासाठी तुम्हाला स्वतःचा सातबारा त्या सातबारा जर तुम्हाला नसेल तर तुमच्या कुटुंबातील कोणाचा असेल तर त्यांचं आपल्याला संमतीपत्र घ्यावं लागतं. जर तुमच्याकडे जमीन नसेल परंतु तुम्हाला हा शेळीपालनाचा प्रकल्प राबवायचा असेल तर मात्र आपल्याला 10 वर्षाच्या करारावरती आपण किती प्रमाणामध्ये शेळीपालन करणार आहोत, म्हणजे 100 असेल, 200 असेल, 300 असेल, त्या पद्धतीने आपल्याला त्यांना चारा उपलब्ध होईल इतक्या क्षेत्राचा आपल्याकडं उपलब्धता असली पाहिजे. मग ती कमीत कमी 10 वर्षाचा करार आपल्याला त्या संबंधित शेतकऱ्याकडून करून घ्यावा लागेल, तर आपल्याला आपण या योजनेसाठी पात्र होऊ शकतो. आपण नेमका कसा प्रकल्प राबवणार आहोत त्याचं जे एस्टिमेट आहे, म्हणजे तो प्रकल्प अहवाल आहे तो आपल्याला सादर करावा लागतो. त्याला म्हणजे आपण प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो. नामांकित CA कडून आपल्याला हा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून घ्यावा लागेल की नेमका आपण खर्च गोठ्यावर किती करणार आहोत, चारा व्यवस्थापन किती करणार आहोत, ह्या गोष्टीचा आपल्याला यामध्ये प्रकल्पामध्ये पूर्ण माहिती असते. तर हा प्रकल्प अहवाल, त्याच पद्धतीने आपल्याला या क्षेत्रामध्ये किती अनुभव आहे किंवा जर <clears throat> तुम्ही नवीन असाल तर तुम्ही त्याचं प्रशिक्षण घेतलंय का, या संदर्भामध्ये आपल्याला सर्टिफिकेट आपल्याला त्या संबंधित बँकेमध्ये आपल्याला जोडून द्यावं लागेल. तर मित्रांनो, या संबंधित सगळ्या कागदपत्रांची पूर्तता तुम्ही जवळच्या तुमच्या कोणत्याही बँकेमध्ये जाऊन करू शकता. यामध्ये नॅशनलाइज बँकेमध्ये तुम्ही जर अर्ज करणार असाल तर ते थोडंसं तुमच्या फायद्याचं ठरेल. बँका हे शेतकऱ्यांना किंवा संबंधित व्यावसायिकांना कर्ज देण्यासाठीच बसलेले आहेत, परंतु उपलब्ध आणि त्या कर्जासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची पूर्तता करणं हे सुद्धा आपलंच काम आहे. मग बँक ज्या पद्धतीने आपला सीडी रेशो टिकवण्यासाठी कर्ज देण्यासाठी योग्य व्यक्तीच्या शोधात असते, त्याच पद्धतीने व्यवसाय करण्याची दृष्टी असणाऱ्या स्वतःच्या आवडीचा व्यवसाय आणि यामध्ये काहीतरी चांगलं करण्यासाठी जे तरुण उतरले आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. जवळच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही या योजनेसंदर्भात पूर्ण माहिती घ्या, अधिकाऱ्यांना भेटा, संबंधित तुमच्या जवळ असणाऱ्या जिल्हा पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना भेटा, ते तुम्हाला संबंधित योजनेची माहिती कागदपत्र सांगतील. एक प्रकल्प अहवाल बनवा आणि तुम्ही कसा पद्धतीने खर्च करणार आहात, प्रोजेक्ट कसा राबवणार आहात हे तुम्ही त्याच्यामध्ये संपूर्ण आलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही साहेबांना एकदा भेटल्यानंतर, संबंधित बँक अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर जर तुमच्याजवळ आणि तुमची पात्रता योग्य असेल किंवा तुम्ही केलेल्या गोष्टीमध्ये त्यांना सत्यता आढळली असेल किंवा तुम्ही यासाठी पात्र ठरत असाल तर ते तुम्हाला एक सकारात्मक बाजूने तुमचा विचार करतील. या प्रोजेक्टसाठी बँक लोन देऊ शकते, यासाठी बँक लोन अप्रुव्हल तुम्हाला देईल. हे बँक लोन अप्रुव्हल आपल्याला पोर्टलवरती जाऊन, म्हणजे ज्या ठिकाणी आपण ऑनलाईन अर्ज करणार आहोत, या नॅशनल स्टॉक मिशनच्या अंतर्गत अर्ज करणार आहोत, त्या ठिकाणी संबंधित बँकेने तुम्हाला जे बँक लोन अप्रुव्हल केलेलं आहे त्याला हे डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. म्हणजे या संबंधित सगळ्या डॉक्युमेंटचे अपलोड आपण व्यवस्थित केल्यानंतर जिल्हा लेवलच्या कमिटीकडून आणि राज्य लेवलच्या कमिटीकडून तुमच्या स्थळ पाहणी या गोष्टी व्यवस्थित पाहिल्या जातात आणि ती मंजुरी मिळून तुम्हाला राज्य सरकारला याची माहिती पाठवली जाते. दर महिन्याला या अर्जांची छाननी करून त्याची योग्यता पाहून केंद्र सरकारला याचे अर्ज पाठवले जातात आणि त्या पद्धतीने तुम्हाला केंद्रातून मंजुरी मिळते. या मंजुरीनंतर मात्र तुम्ही प्रत्यक्षपणे तुमचा प्रोजेक्ट कसा राबवलाय हे पाहण्यासाठी पुन्हा एकदा प्रकल्प अधिकारी येतात आणि हे अधिकारी ह्या संपूर्ण गोष्टींची माहिती पाहून टप्प्याटप्प्याने आपल्या प्रोजेक्टमध्ये ज्या पद्धतीने काम होईल त्या त्या पद्धतीने 2 ते 3 टप्प्यामध्ये आपल्याला याची सबसिडी अकाउंटला जमा होते. तर मित्रांनो, फार कठीण असं काही नाहीये, परंतु अर्ज न करता सरकार योजना राबवत नाही किंवा आपल्याला सरकारी योजना मिळत नाही अशी ओरड करण्यापेक्षा आपल्याला गरज आहे ह्या पद्धतीने विचार करून योजनेमधून आपल्याला काही आर्थिक फायदा होणार आहे हेही लक्षात घेऊन एक व्यावसायिक वृत्ती असणाऱ्या तरुणांनी या योजनेचा नक्की लाभ घ्यावा. कारण उद्योजक बनण्यासाठी, नवीन स्टार्टअप तयार करण्यासाठी प्रत्येक तरुणासाठी ही एक नवीन संधी आहे. तुमच्या आयुष्यातला हा खूप मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. त्यामुळे या योजनेचा नक्की लाभ घ्या आणि नॅशनल स्टॉक मिशनच्या अंतर्गत तुम्हाला आवडीचा असा शेळीपालन असो, गाईपालन असो, मेंढीपालन असो किंवा कुक्कुटपालन असो, या कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्ही उतरून तुमचं नशीब आजमावलं पाहिजे. असेच नवीन आणि प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडली तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.